हॅलो नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर लवकर श्रावण महिना सुरू होत आहे आणि आपला आषाढ महिनाही संपत आला आहे. तर मस्त नॉनव्हेजचा बेत होऊनच गेला पाहिजे. तर आज आपण तोंडाला चव देणारा आळणी रस्सा म्हणजेच मटन सूप बनवणार आहोत. हा खूप टेस्टी आणि चवदार असा सूप आहे. तर चला आपण ही रेसिपी स्टार्ट करूयात. इथं मी 0.75 किलो बोकडाचं मटण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याला मीठ आणि हळद यानं 10 मिनिट मस्त मॅरिनेट करून घेतलं आहे बघा. आता याच्यावरती आपण लिंबाचा रस पिळून घेऊयात. लिंबाच्या रसामुळे या मटणाची टेस्ट आहे ना ती एनहॅन्स होते, म्हणजे वाढते आणि मटण एकदम टेस्टी बनते. तर चला याला आपण हा लिंबाचा रस व्यवस्थितपणे लावून घेऊयात. आपण ह्याला हातानेही लावू शकतो, पण मी इथं फोर्कचा वापर केलेला आहे बघा. तर चला आपण रसही त्याला लावून घेऊया. आता याच्यावरती आपल्याला हे नॉनव्हेजसाठी एकदम महत्त्वाचं असं वाटण, सुकं खोबरं, धने, आलं लसूण याचं हा वाटण बनवलेलं आहे ना ते त्याला आपण लावून घेऊया 2-3 चमचे. तर कुठलीही नॉनव्हेजची रेसिपी ही मॅरिनेशनवर अवलंबून असते बघा. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं आणि लसूण याची पेस्ट टाकायची आहे. इथं मी घरीच बनवलेली आहे. आता ही व्यवस्थितपणे सगळी त्या पीसला आपण चोळून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे सगळे इन्ग्रेडियंट्स त्याला लागले पाहिजेत बघा, म्हणजे मस्त आपलं मटण मॅरिनेट होतं. तर पहा इथं आपण हातानेच लावून घेतोय त्याला. आता याच्यामध्ये आपण खूप सारी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे बघा. कोथिंबीरला अजिबात कंजूसी करायची नाही, कारण त्यानं सूपची टेस्ट खूप इन्हान्स होणार आहे, खूप टेस्टी लागते. तर पहा आपण कोथिंबीरही टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आता हे मिक्स करून आपल्याला आणखी 10 मिनिट याला मॅरिनेट करायचं आहे. झाकून ठेवूयात आता आपण हे. यानंतर आपण सूपची तयारी करून घेऊयात. इथं मी खडा मसाला वापरलेला आहे बघा. तर दालचिनीचा 1 तुकडा, 1 तेजपत्ता आणि 2 काळे मिरे इथं मी घेतलेले आहेत. याचाच आपल्याला त्याच्यासाठी यूज करायचा आहे. तर सूपमध्ये काळे मिऱ्याची पुडी ही खूप महत्त्वाची असते बघा. आता इथं एक कांदा आणि कोथिंबीर देखील मी कापून घेतलेली आहेत. तर चला सूप आपण बनवून घेऊयात. आपलं मटणही मस्त मॅरिनेट झालेलं आहे बघा, त्याला पाणी वगैरे काही सुटलेलं नाही आहे, म्हणजे प्रॉपर मॅरिनेट झालेलं आहे. आता कुकर गरम करून त्यामध्ये तेल घालूयात. तुमच्या आवडीनुसार तेल वापरू शकता. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला तो जो खडा मसाला आहे तो टाकायचा आहे आणि त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त करपवायचा नाही, एकदम असा सॉटे फ्राय करायचा, थोडासा तो भाजला पाहिजे त्यामध्ये, म्हणजे त्याची जो स्मेल असतो, त्याचा जो वास आहे तो मस्त उतरतो त्या तेलामध्ये आणि आपलं सूपही टेस्टी बनतं. तर पहा, मसालाही फ्राय झाला. यानंतर आपण इथं बारीक चिरून घेतलेला कांदा आहे ना, तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्त सॉफ्ट होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हॉटेलमध्ये गेलं की आपण हा सूप नक्की ऑर्डर करतो बघा. तर मला वाटतं की हॉटेलमधल्यापेक्षा आपण घरीच बनवलेला मटण रस्सा, मटण सूप हा टेस्टी बनतो. तर इथं आपण आता कांदाही फ्राय करून घेतला आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं जे मटण आहे ते टाकून घ्यायचं आहे बघा. आता हे जे मॅरिनेट केलेलं आपण मटण आहे ते या तेलामध्येच आपल्याला ते व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे वाफलून घ्यायचं आहे बघा. लगेच पाणी ॲड करायचं नाही यामध्ये. यानं काय होतं तर त्या मटणाचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. त्यामुळं त्या तेलामध्येच आपल्याला हे 2-3 मिनिट व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे बघा. वरतून आपण अर्धा चमचा मीठ घालूया आणखीन. आता यामध्ये पाणी लगेच घालायचं नाही. आता ह्या मिठामुळे त्याला पाणी सुटतं बघा. आता असंच आपण या तेलावरती हे मटण फ्राय करून घेऊया. ते आपोआप वाफलतं बघा, मस्त मस्त याचा वास सुटलाय बघा. याच्यामध्ये आपण जो मसाला टाकलेला आहे त्याचा. तर यामध्ये आपण अगदी थोडासा अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे बघा. जास्त मसाला नाही टाकत आहे, कारण त्यामध्ये आपण अगोदरच कच्चा मसाला वापरलेला आहे, म्हणून थोडासा गरम मसाला टाकला. आता हे मिक्स करायचं आहे आणि आपण याच्यावरती झाकण ठेवून याला वाफवून घेऊया 2-3 मिनिट. झाकण ठेवू आणि वेट करू. अधूनमधून चेक करायचं आहे, आपलं मटण खाली चिटकू शकतं आणि ते करपतं, त्यामुळं अधूनमधून चेक करायचं आणि ते मिक्स करायचं त्याला. या तेलामध्येच ते मस्त वाफलून निघतं बघा आणि त्याची टेस्टसुद्धा भारी लागते. डायरेक्ट पाणी टाकण्याच्या ऐवजी थोडंसं त्याला परतवायचं आणि नंतर त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. तर पहा, आपलं जे मटण याला पाणी सुटलेलं आहे बघा, त्या मिठामुळे दिसत आहे त्यामध्ये आपल्याला. आता काय करू, याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी करून टाकायचं आहे. थंड पाणी वापरायचं नाही, कारण त्याचं टेम्परेचर मेंटेन राहत नाही. ते मटण गरम झालेलं असतं आणि त्यात थंड पाणी टाकलं ना तर त्याची चव बिघडते, त्यामुळं त्यामध्ये गरम पाणीच ॲड करायचं आहे आणि पाणीसुद्धा जास्त ॲड करायचं नाही. ते मटण भिजेल एवढंच पाणी ॲड करायचं आहे. खूप पाणी जर ॲड केलं तर त्या सूपला अजिबात टेस्ट राहत नाही, पाणी जास्त होतं. आता पहा, पाणीही उकळू लागलेलं आहे बघा. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि झाकण लावून 3 शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. जास्तही शिजवायची गरज नाही आहे, ते प्रॉपर शिजलं पाहिजे. आता 3 शिट्ट्या काढून घेऊयात आपण. पहा प्रॉपर शिजलं आहे बघा आपलं मटण, वाफही निघाली आहे त्यातून. आता पहा मस्त हा सूप खूप छान लागतो बघा. आता आपण ताटामध्ये काही पीस आणि तो सूप काढून घेऊया. जर आपण आजारी पडलेला असेल आणि तोंडाला चव नसेल तर हा सूप जर पिला तर आपल्या तोंडाला खूप छान चव येते बघा. तोंडाची चव वाढवणारा सूप आहे हा. आणि कुठेही हॉटेलमध्ये वगैरे गेल्यानंतर आपण आळणी रस्सा हा ऑर्डर करतच असतो. तर मला वाटतं तो बेचव रस्सा खाण्यापेक्षा आपण असा घरी मस्त सूप बनवून पिला ना तर एक नंबर टेस्ट येते बघा. तर पहा कसला मस्त कलर आणि काय टेक्स्चर आहे. तर हा सूप आहे ना, हा तुम्ही नक्कीच ट्राय करा घरी. खूप सोप्या पद्धतीची रेसिपी आहे, काहीही अवघड नाही. लवकरच श्रावण सुरू होत आहे बघा. तर श्रावण सुरू होण्यापूर्वी आपला हा मटण सूपचा बेत नक्कीच झाला पाहिजे, कारण खूप तोंडाला चव देणारा टेस्टी आणि चमचमीत असा हा आपला मटण सूप म्हणजेच आळणी मटण, आळणी रस्सा आपण सोप्या भाषेत म्हणू त्याला, तो झालाच पाहिजे. काय दिसतंय बघा मस्त, असं बघूनच तोंडाला पाणी सुटल. तर नॉनव्हेज लव्हरसाठी ही रेसिपी खूप मस्त आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला हा सूप आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. मस्त खा आणि स्वस्त रहा.